काय विषय आला, कुठे निघालाय?
काय नाही, जॉब भेटेना झालं, इंटरव्ह्यू देऊन वैतागलो.
होय, कुठल्या कंपनीत निघाला?
जातो आता कुठली तरी बघतो.
बरं, बघ बघ काय होतंय सांग मला पण. मी पण आहे रूमवरच.
चालतं चालतं, फोन करतो.
हो, फोन करा.
हा.
नंबर आहे ना?
हो.
क्या? अरे क्या?
कोण आहे?
मामा आहे मामा, दरवाजा उघड.
तुम्ही आहे होय, या या.
काय क्या वैताग आला चालून चालून. अरे जॉबचं काय खरं नाही.
काय झालं का नाही कुठं मामा कामाचं?
कशाचं काय कामाचं? अरे गेटवर हजार पोर आणि त्यात 10वी पास वाल्याचा निभाव लागतोय. हा, वयाची 8 त्यात. हा, इथं आपल्याला काम मिळेना म्हणून हिंडतोय कंपनीतनं. गेटवर गेलं की हजार पोरांची लाईन. आमची अशी अवस्था तर त्या डिप्लोमा आणि ITI वाल्यांची काय?
इतकी वाईट आहे ना की मी डिप्लोमा करून 2 महिने झालं बसून आहे आणि तुम्ही आलाय पुण्याला जॉब शोधाय.
कृष्णा, घरी चाललेलं माझं सगळं चांगलं, पण या सागऱ्याचं ऐकून मी आलो पुण्याला. काय सांगायचं तुला, इथं येऊन लय पश्चाताप. ना ITI करून कांदा चिरीत बसलाय. आता आम्ही काय भजी तळायची का काय?
बरोबर आहे मामा तुमचं, तुम्ही म्हणताय ती बरोबर आहे. पण आता करायचं तरी काय? 4-5 कंपन्या झाल्या, मी इंटरव्ह्यू देऊन आलो या. तिथं लय बेकार अवस्था आहे हो. म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे कसं, ITI वाल्यासनी किंमतच नाही तिथं अजिबात. मी ITI welder केला आहे, तुम्हाला सांगतो. परवा एका कंपनीत गेलेलो, तर तिथं मला काय म्हणले, तुझी टेस्ट वगैरे ओके, इंटरव्ह्यू ओके, आणि मला आज काम लावलं प्लेटा उचलायचं. ही कसं वाटतंय तुम्हाला?
चुकीचं.
हा, मग त्याच्यामुळे ITI करून असं वाटतं की फसलूया.
आपलं जर काय झालं, कृष्णाचा आपला डिप्लोमा झालाय, त्याला काल परवा त्या कुठल्या कंपनी तर त्याला तिथे माती वाढायला लावली. मग डिप्लोमा करून फायदा काय? हेल्परची जर कामं करायला लागत असते आपल्याला तर किती अवघड आहे सांगा बरं ही परिस्थिती. घरच्यांना वाटतं की पोरगं पुण्याला आहे, त्यांना माहिती आहे का पोरगं इथं काय करतंय काय नाही, सांगा बरं तुम्ही. हा, इथं इतकी बेकार अवस्था झाली हा, खायला अन्न नाही इथं, रोज भाताव आहे. हा, 8 तास कंपनीत राबायचं, रूमवरून भात खायचा, कसं वाटतंय तुम्हाला हे?
नाही, घरी राशनचं गहू खाल्लेलं बरं नाही मग.
अहो लय म्हणजे इतकं बेकार वाटतंय ना मामा, तुम्हाला तर सांगून फायदा नाही. घरच्यांना वाटतंय पोरगं आहे पुण्याला, पण अहो लय वाईट परिस्थिती आहे सध्याची. आणि ह्या कॉन्ट्रॅक्ट पद्धत आल्यापासून तर सगळी वाट लागली ITI वाल्यांची, डिप्लोमा वाल्यांची, 10वी 12वी वाल्यांची. काय करणार काय तुम्ही? हा,
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळे आहे ना इतकं मला म्हणजे टेन्शन आलं ना आजकाल, असं स्वतःचा मार्ग कुठं आहे ही समजणं झालंय, कारण नेमकं करायचं काय ही समजून झाले.
अरे की आला होता ह्यो गावाला का बिझनेसच्या उद्देशाने, पण याला घरच्यांनी हाकालला, जा पुण्याला.
काय अरे काय करायचं, गावा घरातल्या सांगून जमलो की पुण्याला काय राम नाही, पुण्यात 8,000 पगार भेटतोय, 8,000तलं रूम भाडं, जेवणाची मेस, खाणं पिणं, त्यातच 8,000 जाते ती.
बर बर हम्म चल हम्म
आणि परत शिल्लक काय राहायचं? आणि घरची मध्ये 3,000 रुपये पाठवून दे, 4,000 रुपये पाठवून दे, असं थोडीच असतं.
बरोबर. नाही.
आणि घरची मध्ये ते आता लग्न होतं गावाला काय फिरकू नको, बिझनेस राहू दे करायचा.
हम्म असं बरोबर.
मग काय करायचं आपण तरी? याच पुण्यात राहील 2 महिने, 2 महिने बसून आहे, कशाचं काय देणार आहे आपण तेव्हा ती?
अरे अरे, अवघड काम आहे मग.
मग त्याच गोष्टी आता सांगून पटणार तरी म्हणाले तेव्हा.
बरोबर.
त्यामुळे आपलं आहे ना राहायचं आपलं गपचूप पुण्यातच
मग तुमचं जीवन तुम्हालाच माहिती, गावाचा घरातल्याच काय वाटणार, आयला पोरग पुण्याला गेलंय म्हणजे पैसे पाठवील, पैसे कमी होते.
मग. आणि पैसा कमवतोय निवांत राहून. हा,
घरातले बसणार आस लावून पोरग आज पैसे पाठवील, उद्या पैसे पाठवील.
इथं आम्हाला खर्चाला पुरण झाले पैसे, काय सांगतो तुम्हाला.
पण इथं पोराच्या पायाचं पायतान झिजलं चालून चालून नोकरी बघून.
काय मामा, काय तुमचा निर्णय काय आहे आता मग ह्या गोष्टी?
काय नाही की आम्ही आता गावालाच जाणार आणि गावालाच जॉब बघणार आणि गावालाच थांबतो. मला काय
गावाला कसं आहे, 7-1 हजार जॉब भेटला ना तरी लय भारी, 3,000 रुपये खर्चाला लागते आणि बाकीचं शिल्लक राहते ती.
बरोबर आहे. अरे मिळते तर तेवढं, पण हे काय कोणाचं तरी ऐकून मी आलो आणि बिनकामाचा 8-10 दिवस बसून काढलं. इकडं जा तिकडं जा, कंपनीत गेलं की काय एजच जास्त आहे आणि तुमचं 10वीच पास आहे. मला आता काय बघ खरं नाही, मी आता आपल्या गावालाच जाणार.
आणि
तुमचं मामा असं आहे, पण आम्ही काय करायचं? आमचा तर ITI झालाय, त्याचा तर डिप्लोमा झालाय, आम्ही काय करायचं सांगा बरं.
बरोबर आहे.
घरी आलो तरी आम्हाला काही उपयोग नाही, कारण काय शिक्षण घेऊन 1 लाख रुपये महिना वर्षाला खर्च केलाय, त्याचं काहीतरी बघितलंच पाहिजे आम्हाला.
आयला ते किसनाने बिनकामाचे 1 लाख रुपये खर्च केले डिप्लोमाला.
आणि जाय तुम्हाला सांगतो, जाय त्या कंपनीत तिथं बिहारी बंगाली भरतायत, आपल्या मराठी पोरांनी काय करायचं सांगा तुम्ही. ही आत्ताची परिस्थिती आहे ना अतिशय बेकार आहे. त्याच्यामुळे मी तर म्हणतो तुम्ही आपल्या घरी जावा.
आणि घरी एखादा जॉब बघून आपलं व्यवस्थित राहावा, स्वतः समाधान खाचाल दोन घास घरच्या घरी.
घर हो.
बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं गाड्यानं.
इथं भात खाऊन जगण्यापेक्षा ती बरं.
हो, दोन घास आपलं सुखाचं बायकोच्या हातचं तर खायला मिळतंय. चालतंय गाड्यानं, भेटू पुन्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ?
कळवायला विसरू नका.
लाईक करा,
शेअर करा,
सबस्क्राईब करा.
घंटा वाजवायला विसरू नका.
घंटा वाजवायला विसरू नका.